वीस जानेवारी रोजी सायंकाळी अंदाजे साडेपाचच्या सुमारास अ, लहान मुलगी खेळायला म्हणून गेलेली, अद्यापर्यंत घरी आलेली नाही अशी ज्यावेळेस पोलीस पाटील यांच्यामार्फत माहिती मिळाल्याच्यानंतर लागलीच पोलीस स्टेशनची टीम व वरिष्ठ कार्यालयातून एल सी बीची टीम व एस डी पी ऑफिसच्या टीम लागलीच अ, सदर घटनास्थळी मोहेजा परांडा या ठिकाणी अ, रवाना झाले. त्या ठिकाणी आजूबाजूचे साक्षीदार यांच्याकडे चौकशी केली असता की त्यांना टू व्हीलरवरती घेऊन अ, गेलेले आहे असं एक छोट्या मुलाने सांगितले नाही. त्या पद्धतीनं सर्व टीम अ, वरिष्ठांनी रवाना केल्या. त्याच ठिकाणी अ, अप्पर पोलीस अधीक्षक अ, धरणे सर तसेच एस पी सर यांनी सदर घटनास्थळी भेट दिली व अशा पद्धतीने शोध मुलीचा शोध घेण्यासाठी असे एकूण दहा पथक तयार केले. वेगवेगळ्या रूटवरती दहा पथक रवाना केले. तसेच स्थानिक गावामध्ये सुद्धा हाऊस सर्च घेण्याचे काम आणि S D P O madam यां S D P O madam Jagtap madam यांच्या अंतर्गत सुरू केले. त्या दरम्यान गावामधील एका ठिकाणी मुलगी आहे अशी माहिती मिळाली. सदरच्या अ, मुलीस सुखरूप आपण पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहेत आणि आईवडिलांच्या ताब्यात दिलेलं आहे.